नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आज मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि दोनच दिवसापूर्वी म्हणजे 11 तारीखलाच आरक्षण सोडत डिक्लेअर झाल्यानंतर प्रत्येक पक्षाची आणि प्रत्येक उमेदवाराची पळापळ सुरू झालेली आहे. आपलं गणित जोडण्याच्या माध्यमातून अनेक प्रभात समाचारवरती इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण पाहिलेल्या आहेत आणि आजची खरी ही जी मुलाखत आहे ही खरोखर महानगरपालिकेचं रणशिंग फुंकल्यानंतर आहे. आपल्याबरोबर आज RPI गटाचे ईश्वर धुळे साहेब आहेत, ॲडव्होकेट ईश्वर धुळे साहेब आहेत. अनेक वर्ष आणि अनेक शतकं वसई विरारचा खडानखडा माहिती असलेले व्यक्तिमत्व म्हणजे ते आहेत आणि खरोखरच रामदास आठवले गटांना चांगल्या प्रकारचे इथे वसईमध्ये पकड कोणाकडे असेल तर धुळे साहेबांकडे आहेत. आम्ही त्यांना अनेक वर्ष त्यांचं कार्य पाहतो आहे, अनेक रिक्षा युनियनच्या माध्यमातून काही गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत. धुळे साहेब, काय सांगाल की आपण महाविकास गठबंधनमध्ये आहात आणि भाजप महायुतीमध्ये तुम्ही आहेत आणि भाजप हा प्रबळ दावेदार आज बहुजन विकास आघाडीला टफ फाईट देणारा आज गट तुमच्यासमोर उभा आहे आणि ह्यावेळी खरी जी कसरत आहे आणि इथे वसई विरारमध्ये परत एकदा RPIचं वलय दाखवण्यासारखी आजची ही निवडणूक आहे.
महायुतीमध्ये.
काय सांगाल तुम्ही ह्या निवडणुकीसंदर्भात?
बघा की RPI हा पक्ष जो आहे हे अनेक वर्षापासून वसईमध्ये कार्यरत आहे आणि RPIने अनेक आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. शिवाय लोकांच्या समस्येसाठी तर सहभाग घेतलेलाच आहे आणि अनेक मोर्चे आंदोलन RPIने केलेले आहेत. आताचा जो काळ आहे, आता महापालिका निवडणुका आलेल्या आहेत आणि महापालिकेच्या निवडणुकासंदर्भात मी असं म्हणेन की आमची जी महायुती आहे, RPI हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे, मित्र पक्ष आहे आणि त्यामुळं <clears throat> RPIच्या जे काय प्रमुख कार्यकर्ते आहेत ते सुद्धा ह्या महापालिकेमध्ये निवडणूक लढणे इच्छुक आहेत. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय रामदास आठवले साहेब केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आहेत, या केंद्रामध्ये भारत सरकारच्या मंत्रिमंडळात ते मंत्री आहेत आणि गेल्या 2012पासून माननीय आठवले साहेब हे महायुतीसोबत आहेत आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये साहेब त्या प्रचारामध्ये फिरत असतात. त्याचाच भाग म्हणून आज वसई तालुक्यामध्ये या वसई विरार शहर महापालिकेमध्ये निवडणुका लागलेल्या आहेत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवारांची जवळजवळ 25 लोकांची यादी माझ्याकडे आलेली आहे. 25 कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यादी माझ्याकडे आलेली आहे. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की जर मित्रपक्ष म्हणून RPI महायुतीसोबत आहे आणि गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही डॉक्टर हेमंत सावरा यांनासुद्धा त्यावेळेला महायुतीचा मित्रपक्ष म्हणून त्यांना निवडून आणलेलं आहे. त्याचबरोबर मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये नालासोपारा विधानसभेमधून राजन नाईक यांनासुद्धा आपण RPIच्या वतीनं जो मित्रपक्ष पाठिंबा दिलेला आहे. तसंच वसईमध्ये स्नेहा दुबे पंडित आमदार आहेत, त्यांनासुद्धा RPIचा पाठिंबा मिळालेला आहे. आणि विधानसभा जो बोईसर विधानसभा क्षेत्र आहे तिथे तेरेसाहेब निवडून आलेले आहेत, त्यांनासुद्धा RPIचा पाठिंबा मिळालेला आहे. आणि हा सगळ्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यामुळे हा त्यांचा विजय झालेला आहे. RPIचा मित्रपक्ष म्हणून RPIने आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. आणि म्हणून RPIच्या निदान ह्या महापालिका निवडणुकीमध्ये RPIचा योग्य सन्मान होईल, RPIचा योग्य सन्मान महायुतीकडून होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आमच्याकडे ज्या लिस्ट आलेल्या आहेत, 20-25 लोकांची यादी आलेली आहे, त्यापैकी निदान 15 सीट तरी RPIला सोडाव्यात महायुतीने, अशी आमची रास्त अपेक्षा आहे आणि ती मिळेल असं आम्हाला वाटतं. आणि जर महायुतीचे मित्रपक्ष एकत्र व्यवस्थित लढले तर निश्चितपणे या महापालिकेवर महायुती सत्ता येईल, याला हरकत नाही, येईल असं मला वाटते.
सर, काय सांगाल, तुम्ही आताच बोललात की 25-30 इच्छुक उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये 115मधून जर RPIचे 25-30 जर 15-20 नगरसेवक जात असेल तर फार महत्त्वाची भूमिका ही RPI इथे निभावेल आणि महायुतीला चांगल्या प्रकारचं सहकार्य होईल.
हो हो
गेली अनेक वर्ष बहुजन विकास आघाडी सत्ता म्हणजे ज्यावेळी आपलं कोरोना आल्यानंतर अखंड भारतामधली ही पहिली महानगरपालिका आहे, तिथे पहिलं प्रशासक नेमलं गेलं आणि गेली 5 वर्ष त्या पद्धतीने ज्या पद्धतीने वसईचं डेव्हलप झालं पाहिजे होतं ते झालं नाही. आपल्यासमोर काय भूमिका असेल की आपले उमेदवार 15-20 जर निवडून गेल्यानंतर युतीमध्ये काय तुमचा
आता बघा, महायुतीतून जेवढ्या सीट RPIला सोडल्या जातील आणि त्यावेळेला महायुतीचे आपले उमेदवार निवडून येतील. त्यामध्ये RPIचे निवडून आल्यानंतर आम्ही RPIच्या वतीने निश्चितपणे पक्षाचा आदेश असेल की या महापालिकेमध्ये ज्या काही समस्या आहेत त्यामध्ये अनेक समस्या आहेत लोकांच्या. आता तुम्ही पाहिलं की आता बघा सध्या रस्त्याची अवस्था अतिशय खराब आहे. रस्त्यामध्ये संपूर्ण हा जो मेन रोड आहे, वाहनं इथून वसवून निघाली तर संपूर्ण हायवेला पोचायला कमी 2 तास लागतात. तर ही परिस्थिती वसईची आहे. म्हणून खड्डेमुक्त वसई करा असं आमची एक मागणी होती. त्यावेळेला आम्ही आमच्या मोर्चाचं एक पत्र दिलं होतं, आम्ही आंदोलनासाठी पत्र दिलं होतं महापालिकेला. त्यामुळे सुद्धा आम्ही मागण्या आमच्या केलेल्या आहेत की आम्हाला ह्या भागामध्ये ज्या काही लोकांच्या समस्या आहेत, काही ठिकाणी तर असं आहे की गरीब लोक राहत आहेत, महापालिका क्षेत्रामध्ये गरीब लोक राहत आहेत, त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाण्याची समस्या आहे, गटारचे व्यवस्थित नाही आहे, रस्ता व्यवस्थित नाही, तिकडे विशेषतः शौचालयाची व्यवस्थित नाही आहे, शौचालय महिलांना बाहेर जावं लागतं, ओपनमध्ये जावं लागतं, अशी परिस्थिती आहे. तर ह्या संदर्भात आम्ही महापालिकेला पत्र दिलेलं आहे. आम्ही खरं म्हणजे आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला होता. महापालिका डिक्लेअर झाल्यामुळे कधी आचारसंहिता लागली तर आम्हाला आंदोलन करता येणार नाही, मोर्चा काढता येणार नाही. परंतु जर समजा आचारसंहिता जर लागू झाली नाही तर आम्ही निश्चितपणे त्या संदर्भात मोर्चा काढण्याच्या तयारीमध्ये होतो. तर आणि त्यामध्ये आमचा आणखी एक विषय होता की जो जुना पहिल्यापासून की माननीय रामदास आठवले साहेबांनी पण पत्र दिलं होतं. आमची RPIच्या लेटरवर आम्ही सुद्धा महापालिका पत्र दिलं की बाबासाहेब आंबेडकर एक स्मारक आणि सांस्कृतिक केंद्र वसईमध्ये व्हावं, महापालिकेने तयार करावं, कारण महापालिकेत अखत्यारीत बऱ्यापैकी जागा आहेत जिथे बाबासाहेब आंबेडकरचं भव्य चांगल्या प्रकारचं स्मारक आणि सांस्कृतिक केंद्र होऊ शकतं. फक्त त्यांची तयारी असली पाहिजे, मानसिक तयारी असली पाहिजे. तर त्या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे आणि मान्य आठवले साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. तर मला अपेक्षा आहे की जर आमचे जर महापालिकेच्यामध्ये जर नगरसेवक आले तर आमच्या माहितीमधून आम्ही ते निश्चित त्याचा आणखी जोर लावू आणि ते निश्चितपणे करून घेऊ असं मला
सर, काही दिवसापूर्वी जसं तुम्ही बोलता ही जी कामं आहेत ही पूर्ण करण्यासाठी अनुसूचित भटक्या जमातीसाठी स्नेहाताई दुबे पंडित यांनी एक 8 दिवसापूर्वी 2 करोडचा फंड आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेसाठी सँक्शन आणलेला आहे.
सुपूर्द केला. हां,
आणि त्यामधून त्यांनी असं निवेदन केलं होतं की जे काही आपल्याला छोटे स्मारक आहेत, उद्यान आहेत, या माध्यमातून काही सुशोभीकरण करायचं, त्यासाठी त्याच दिवशीची एक मुलाखत घेतली होती. त्यामध्ये त्यांनी बोललं होतं की आमच्याकडे संपर्क साधावा. तर काय सांगाल याच्यासाठी? तुम्ही आता जो बोललात की खरोखरच अखंड भारत देश नाही, जगाचं लक्ष ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती अवलंबून आहेत. आज प्रत्येक माणूस रस्त्यातून चालतो आहे, त्याला प्रशिक्षणाचा, नोकरीचा, सगळ्या जागेवर ज्या व्यक्तीने अधिकार दिला आहे, या सगळ्याच गोष्टीकडे थोडासा दुर्लक्ष होताना दिसतोय. काय करावं लागेल की आणि आपण सत्तेत असताना सुद्धा आम्हीच आंदोलन जर सत्तेत असताना जर करणार असाल तर साहेब आपल्या सरकार, महाराष्ट्र शासन काय करत आहे?
बघ आता कसं आहे की आंदोलन केल्याशिवाय शासनाचे डोळे उघडत नाही, शासनाला समजत नाही. काही ठिकाणी प्रशासन आहे, चांगल्या प्रकारे काम करत आहे दिसतं आम्हाला. ते काही ठिकाणी जे प्रशासक आहेत त्यांना तेवढी समाजाबद्दल आस्था नाही की हे काम झालं पाहिजे. त्यामुळे काय की मी बघितले की जिथे समस्या तिथे आवाज उठवल्याशिवाय काम होत नाही. मग त्यावेळेला शेवटी आंदोलनाचा पर्याय आम्हाला निवडावा लागतो. अशा वेळेला ते आम्हाला सगळेच करतात, ते बरेच ते जे ॲक्टिव्ह पक्ष आहे ते करतात. त्यामध्ये RPI पण काही कमी नाही, मागे नाही.
नक्की सर. सर, आपण काय सांगाल की ह्या इलेक्शनमध्ये आपण स्वतः उतरणार आहेत की आपण उमेदवारांना रिंगणामध्ये उतरणार आहात?
बघा कसं आहे की एक मी जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की मी <clears throat> महायुतीच्या नेत्यांसोबत किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मला फिरावं लागणार आहे. प्रत्येक वार्डमध्ये सभेला जावं लागणार आहे. वरिष्ठ नेते येतील पक्षाचे, त्यांच्यासोबत जावं लागणार आहे. कदाचित ठीक आहे, जर कार्यकर्त्यांनी जर जास्त इच्छा असेल बा अमुक वार्डमध्ये साहेब तुम्ही राहा, तर मी विचार करेन. अन्यथा मी आमच्या कार्यकर्त्याचा जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी प्रचारामध्ये उतरेन आणि त्यांच्या प्रचारामध्ये आपले उमेदवार कसे निवडून येतील महायुतीचे आणि आपल्या RPIचे सगळे सगळे एकत्र, त्याचा आपण निश्चित प्रयत्न करेन.
सर, आता तुम्ही सांगितलं की आमचे उमेदवार आम्ही त्या पद्धतीने उतरणार आहोत, पण त्यांना एक समाजाचं देणं लागतं आणि आतापर्यंत त्यांनी केलेल्या कामाची रूपरेषा असे चेहरे तुमच्याकडे आता ज्या लिस्टमध्ये नावं आलेले आहेत असे कोण असतील 10-15?
आता त्यांचे नावं मी आता डिक्लेअर करणं योग्य होणार नाही, कारण कसं आहे की हा किती जागा सुटतात याच्यावर पण अवलंबून आहे. कारण आम्ही 20-25 जागा जे आमच्याकडे जरी यादी आलेलं आहे, 20-25 प्रमुख कार्यकर्त्यांची यादी आलेली आहे, तरी पण एक 15 सीट मिळाव्या अशी अपेक्षा आहे. परंतु जोपर्यंत सीट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत उमेदवारांची नावं डिक्लेअर करणं उचित होणार नाही असं मला वाटतं. माझ्याकडे उमेदवारांची लिस्ट आहे आणि इच्छुक उमेदवार कोण आहेत तेही माहिती आहे आणि ॲक्टिव्ह त्यातले कोण आहेत ज्यांनी कामं करतायत सतत, तशी माझ्याकडे नावं आहेत. तर ते तुम्हाला मी आता देण्यापेक्षा त्या आम्ही जेव्हा चर्चा होईल, महायुतीची जेव्हा चर्चा होईल, त्या चर्चेतून काय निष्पन्न होते, किती सीट आपल्याला डिक्लेअर होतात, जाहीर होतात, आम्ही मागणी करणार होतो.
नक्कीच
आणि त्यानंतर आम्ही त्या आमच्या प्रमुख जे काय उमेदवार आमचे असतील त्यांचे नाव आम्ही डिक्लेअर करू.
नक्कीच. आपल्याबरोबर तसंच प्राध्यापक बोर्डे सर बोरे सर बसलेले आहेत, श्रीमंत बोरे सर. आपण प्रत्येक मुलाला घडवताना पारदर्शकता असते आणि त्याच्यावर त्या पद्धतीने संस्कार केले जातात आणि आजचं चाललेलं राजकारण बघता आमच्या समाजातील मुलांना जे सामाजिक, शैक्षणिक आणि राजकारण ज्या पद्धतीने चाललं आहे त्या पद्धतीने काय घडलं पाहिजे किंवा आपल्या नवतरुणांवरती समाज पुढे जाण्यासाठी कशा पद्धतीने प्रबोधन झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी नवतरुणाने खरं तर राजकारणामध्ये उतरायला काही हरकत नाही, कारण नवतरुण राजकारणामध्ये आले तर नवीन पिढी आपण घडवू शकतो, त्यांना चांगले संस्कार देऊ शकतो, समाजाप्रती जे जाणीव आहे त्याची माहिती देऊ शकतो. यासाठी तरुण पिढीनेही राजकारणात उतरायला काही हरकत नाही. तशा प्रकारे आमचाही Republican Party of India Athawale गट यांचाही प्रयत्न आहे की काही तरुणांना संधी द्यावी, ते तरुण आपल्या बुद्धिमत्तेचा, आपल्या कार्यकुशलतेचा उपयोग करतील आणि आपल्या समाजाला, आपल्या तरुण वर्गाला फायदा होईल अशी आमची तयारी आहे पक्षाच्या वतीने. आणि गेली जवळजवळ 2014पासून RPI हा महायुतीचा घटक पक्ष आहे पहिला, त्यामुळे या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते मंडळी RPIला सन्मानपूर्वक वागणूक देतील. आणि आमचे आत्ताच जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट ईश्वर धुळे साहेबांनी 25 जागेचे अर्ज आले असे डिक्लेअर केलेले आहे, त्यातले बऱ्याच लोकांना संधी देतील अशी आमची अपेक्षा आहे.
सर, भारत हा लोकशाही देश आहे. तरुणांना अजूनपर्यंत इंस्टाग्राम, फेसबुक आणि ह्या इंटरनेटच्या जगामध्ये लोकशाहीचा अर्थच कळला नाही. काय एक संदेश सांगाल लोकांना?
तेच मी म्हटलं आत्ता की तरुणांना संधी दिली जात नाही. तरुण राजकारणाच्या बाबतीत निराश आहे, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, त्यामुळे तो राजकारणाकडे बघत देखील नाही. अशा तरुणांना माझं सांगणं आहे की आपण राजकारणाकडेही यावं, समाजकारणाकडे यावं आणि लोकांच्या समस्या आहे त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी आमची अपेक्षा आहे.
सर, आपण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना काय मेसेज द्याल की ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायला पाहिजे आणि जास्तीत जास्त उमेदवार आपले निवडून येण्यासाठी काय तयारी करायला सांगाल?
अच्छा, आमच्या उमेदवारांना आमच्या मिटिंग होत असतात. गेल्या आठवड्यात आमची मिटिंग झाली, आजही मिटिंग आमची होती. तर आणि कार्यकर्ते किंवा प्रमुख जे इच्छुक उमेदवार येऊन भेटत असतात त्यांना मी सूचना केलेल्या आहेत की ज्याही वॉर्डमध्ये आपण इच्छुक आहात त्या वॉर्डमध्ये लोकांना जाऊन भेटा, भेटीगाठी घ्या, तिथल्या समस्या जाणून घ्या, त्या भागात काय समस्या आहेत त्या जाणून घ्या आणि त्याप्रमाणे तिथे कामाला लागा. मतदार यादी चेक करा, आपलं वॉर्ड चेक करा आणि त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या वर्गाचे लोक राहतात ते तपासा आणि लोकांच्या समस्या जाणून घ्या आणि आपण कामाला लागा, अशी त्यांना सूचना केलेल्या आहे.
सर, एक आणखी एक छोटासा प्रश्न, मतदारांना तुमच्या पक्षाला मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल?
आम्ही मतदान असे आवाहन करू की RPI हा न्यायासाठी लढणारा पक्ष आहे, अन्यायाविरुद्ध लढणारा पक्ष आहे आणि सामान्य लोकांचं जे गाऱ्हाणं आहे, अडचणी आहे, समजून घेणारा पक्ष आहे. तर त्यामुळे निश्चितपणे लोकांच्या समस्या आमचे कार्यकर्ते किंवा आमचे प्रमुख जे उमेदवार समजून घेतील आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की जे मतदार आहेत, मतदान RPI मतदान म्हणजे आमच्या उमेदवारांना मतदान करून निवडून आणावं अशी मी सर्व मतदार विनंती करतो. आपण अनेक लोकांना चान्स दिलेला आहे, RPIला चान्स द्या, एकदा त्यांच्यावर विश्वास टाकून बघा ते कसे काम करतायत. तर मला विश्वास आहे निश्चितपणे आमचे कार्यकर्ते हे ॲक्टिव्हपणे काम करतील, लोकांच्या समस्या सोडवतील अशी माझी अपेक्षा आहे. त्याप्रमाणे मी सगळ्या मतदारांना आवाहन करतो.
धन्यवाद. आताच आपण पाहिलं की वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनची चाहूल लागल्यास गेल्या 2 दिवसापासून पण थंडी वाढलेली आहे आणि साहेबांनी बरेच लोकांची थंडी उडवलेली आहे आणि त्यांनी असं पण सांगितलं की RPIच्या लोकांना मतदान करा, कारण आम्ही त्यांच्या तळागाळात जाऊनपर्यंत त्यांच्या समस्याचं निराकरण करू आणि त्यांना सहकार्य करू. तर जास्तीत जास्त लोकांना RPIला मतदान करावं असं त्यांनी आज आवाहन केलेलं आहे. परत आपण भेटणारच आहोत साहेबांना की इलेक्शनच्या 1-2 दिवसापूर्वी. तोपर्यंत बघत राहा प्रभात समाचार, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.